Tablet टॅबलेटचा उपयोग कशासाठी करतो आहे आपण? कशासाठी करतो आहे? तर त्याचा शैक्षणिक उपयोग आहे. आपल्याला जर एखादी पुस्तक वाचायचं असेल तर आपण त्या टॅबलेटद्वारे वाचू शकतो, ऑडिओ बुक्स ऐकू शकतो, व्हिडिओ ट्युटोरियल्स पाहू शकतो. कार्यक्षमता, विविध कार्यक्षमता ॲपचा उपयोग करून आपल्या कामाची व्यवस्था करू शकतो, वर्क ईमेल्स लिहू शकतो आणि अन्य कामे करू शकतो. संचार, voice calls, video calls, images आणि व्हिडिओसाठी इन्स्टंट मेसेजिंगच्या उपयोगाने संचार सुविधाजनक बनविता येते. मनोरंजन, गेमिंग, ऑडिओ बुक्स, व्हिडिओज आणि इंटरनेट सर्फ करण्यासाठी tablet उपयुक्त आहे. मग आपण टॅबलेटद्वारे काय करू शकतो? शैक्षणिक गोष्टी, मनोरंजनासाठी पण उपयोग करतो आहे त्याचा, स्वास्थ्य व सौंदर्याविषयी माहितीसाठी पण उपयोग करतो. तर बघूया आपण शैक्षणिक उपयोग. tablet वापरून विविध शैक्षणिक साहित्य वाचू शकतो, ऑडिओ बुक्स ऐकू शकतो, व्हिडिओ ट्युटोरियल्स पाहू शकतो. कार्यक्षमता, विविध कार्यक्षमता ॲप्सचा उपयोग करून आपल्या कामाची व्यवस्था करू शकता, वर्क ईमेल्स लिहू शकतो आणि अन्य कामे करू शकतो. संचार, voice calls, video calls, images आणि व्हिडिओसाठी इन्स्टंट मेसेजिंगच्या उपयोगाने संचार सुविधाजनक बनविता येते. मनोरंजन, गेमिंग, ऑडिओ बुक्स, व्हिडिओज आणि इंटरनेट सर्फ करण्यासाठी tablet उपयुक्त आहे.
आणि मला इथे सांगावंसं वाटतं की आपण tablet मोबाईलसारखा पण यूज करू शकतो, जर आपण टॅबलेटमध्ये सिम कार्ड टाकलं तर.